महाडीबीटीचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा. तर तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता जे काही अनुदानाची रक्कम आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये, या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा. तर महाडीबीटीवरती ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले होते तर अशांच्या सर्वांच्या खात्यामध्ये पैसे जमा. जे काही तुम्हाला अनुदानाचे पैसे आता वाटप इथं सुरू. तर जे काही तुम्हाला यामध्ये अनुदान इथं मिळत होतं तर त्याचे जे काही पैसे आहेत ते कशा पद्धतीने तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही ते चेक करण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला इथं क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं टाका महाडीबीटी. महाडीबीटी टाकल्यानंतर पहिली जी लिंक येईल त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. कधी कधी साईट वर्क करत नाही, तर इथं तुम्हाला महा D B T farmer log in या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर महा D B T farmer log in पहिल्याच ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही या पोर्टलवरती याल. तर ज्यांनी कोणी यावरती नोंदणी केलेली नसेल तर नोंदणी कशा पद्धतीने करायची आहे आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे. सर्वप्रथम तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे. मोबाईलची जे काही स्क्रीन आहे डेस्कटॉप साईट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता आपण यामध्ये लाभार्थ्यांची जी काही यादी इथं पाहणार आहे. खाली यायचं आहे, निधी वितरित लाभार्थी यादी या ऑप्शनवरती क्लिक करा. तर आता जे काही ज्या ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D काढ काढलेली आहे तर अशांसाठी खुशखबर आहे. तर तुम्हाला पीक विमा भरपाईची रक्कम, पी एम किसान, नमो शेतकरी जी की नवीन योजना येतील तर त्या सर्व योजनेचा लाभ तुम्हाला इथं मिळणार आहे. सर्वप्रथम आपला जो काही जिल्हा यामध्ये अकोला, अमरावती, अहिल्यानगर,
ह्यांचं.
कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, ठाणे, धुळे, धाराशिव, नंदुरबार, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, परभणी, पालघर, बुलढाणा, बीड, भंडारा, मुंबई उपनगर, मुंबई शहर, यवतमाळ, रत्नागिरी, रायगड, लातूर, वर्धा, वाशिम, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, हिंगोली. आपला जो काही जिल्हा जिल्हा सिलेक्ट करा. ते जिल्ह्यांमधील जे काही तालुक्या तालुक्यांची यादी तुम्हाला दिसेल, तालुका सिलेक्ट करा. तुमचं गाव डेमोसाठी मी दाखवत आहे तुम्हाला. सर्व भरल्यानंतर शोधा या ऑप्शनवरती क्लिक करा. शोधा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं तुमची जी काही यादी आहे ती तुम्हाला इथून पी डी एफच्या माध्यमातून डाउनलोड करता येणार आणि एक्सेल. तर प्रायव्हसीसाठी आपण थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर यांच्या खात्यामध्ये पैसे जमा. तर तुम्ही इथं लाईव्ह प्रूफ तुम्ही इथं बघू शकता जे की ब शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे. याच पद्धतीने तुम्ही तुमचा जिल्हा सिलेक्ट करा. तुमचा जो काही जिल्हा असेल, बुलढाणा असेल, तुमचा जो काही तालुका असेल इथं तालुका येईल, तालुक्या सिलेक्ट करा. तुमचं गाव येईल, यामध्ये गाव सिलेक्ट करा आणि शोधावरती क्लिक करून तुम्ही यादी चेक करू शकता. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही अनुदानाचे कमेंट करून नक्कीच सांगा. Thank you.